भूल झालेली होती आणि असं झाल्यानंतर तुझी आई असल्यावर सुद्धा तू माझ्या आज्ञेचं पालन केलं, मी तुझ्यावरती प्रसन्न आहे, तुला काही वर हवा असेल तर तू वर मागून घे. आणि त्यावेळेला मातृभक्त असे परशुराम त्यांनी वर मागून घेतला आहे की हे प्रभू, हे पिताजी, जर माझ्या कर्तव्याद्वारा तुम्ही माझ्यावरती प्रसन्न झाले असाल तर तुम्ही मला असं वरदान द्या की आईकडून झालेली जी चूक आहे ते कधीही तुम्हाला किंवा मला याद राहणार नाही, आपण कायमसाठी हा प्रसंग विसरून जावा. द्वितीय वरदान मला तुम्ही द्या की जशी आधी माझी आई जिवंत होती तशीच ते पुन्हा सजीवन होऊन आपल्या सोबत राहो. जमदग्नी ऋषी हे प्रसन्न झाले, त्यांनी तथास्तु म्हटलेलं आहे. ती जे रेणुका माता होती तिचा शिरच्छेद झाला होता, त्यावेळेला जमदग्नी ऋषी यांनी म्हटलेलं आहे की जर तुझ्या आईला तुला जीवित करायचं असेल तर तिच्या धडावरती तिचं मस्तक पुन्हा तू प्रस्थापित करशील तर नक्कीच ते पुन्हा जीवित होणार. परंतु त्यावेळेला तिचं जे मस्तक होतं ते तर जोराने प्रहार झाल्यामुळे दूर गेलं होतं. अशी आख्यायिका आहे की माहूरगड इथे ते त्या रेणुके मातेचं जो मस्तक होतं ते येऊन पडलेलं होतं. जे मस्तक पडलेलं आहे तेच तिथे रेणुका माता स्वरूपाने प्रसिद्ध झालेले आहे. इकडे ज्या वेळेला अशा प्रकारे स्वतःच्या पिताजींनी सांगितलेलं आहे त्यावेळेला प्रभू राम यांनी अन्य मस्तक आणून आज त्या रेणुकेच्या धडावरती ते लावलेलं आहे आणि पुन्हा स्वतःच्या आईला जीवित केलेली आहे. रेणुका माता ते 3.5 पीठांपैकी एक पीठ आहे. तिची पूजा इत्यादी संपूर्ण काही या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि ह्या जगामध्ये खूप काही प्रसिद्ध आहे. दुसरी एक शास्त्रीय कथा आहे. व्यास भगवान म्हणू लागले की हे राजर्षी, चल तुला ते सहस्रार्जुन सोबत जुडलेली जे कथा आहे तेही कथा मी तुला ऐकवितो.
हयहय नावाचा राजा सहस्रार्जुन तो एक दिवशी जमदग्नी ऋषीकडे त्यांच्या आश्रमामध्ये येतो. त्यांच्या आश्रमामध्ये आल्यामुळे आज जमदग्नी ऋषी आहेत ते कामधेनूच्या माध्यमातून त्या राजाची चांगल्या पद्धतीने परिचर्या करतात. जे कामधेनूला विनंती करतात, प्रार्थना करतात, त्या गौमातेच्या कृपेद्वारा तिच्यामधून हजारो पटीने मिष्टान्न, हजारो पटीने जेवणासाठीची तयारी, हजारो पटीने जेवणाचे ताट, हजारो पटीने वाटकी इत्यादी सर्व वस्तू निर्माण झाल्या. आणि तो सहस्रार्जुन स्वतःच्या सैन्यासोबत आला होता. त्याची अशा प्रकारे आगता स्वागता केलेली आहे. त्यावेळेला त्याने त्या गायीची याचना केली, तरी सुद्धा सहस्रार्जुन याने त्या ऋषींना न विचारता त्या गायीचं तिथून जबरदस्तीने हरण केलेलं आहे. त्या ऋषींचा वध केले आहे. असं म्हटलं जातं की ऋषींचा वध झाल्यामुळे जे रेणुका माता होत्या त्या अत्यंत दुखी झाल्या आणि त्यावेळेला पतीसोबत त्यांनीही तिथल्या तिथे विदाई घेतलेली आहे. परंतु स्वतःचा जो पुत्र होता त्याची प्रार्थना तो रुदन करू लागला आणि त्यावेळेला परशुरामाने आईचं मस्तक पाहिले तेव्हा त्याला फक्त तिचे मुख दिसले, ते तिथून विलय झालेले होते. आईच्या शोधामध्ये परशुराम हे निघाले. कथा अशी आहे की परशुराम फिरत फिरत माहूरगड आले आणि तिथे त्यांनी स्वतःच्या आईचं हा मुखवटा पाहिला आणि म्हणून इथे माहूरगड इथे देवीच्या मुखवट्याचं खूप अधिक महत्त्व सांगण्यात आलेलं आहे. भक्त हो, माहूरगडची ते देवी, तिचा महिमा अत्यंत अद्भुत आहे, दिव्य आहे. तिच्या दर्शनाद्वारा नक्कीच भक्ताच्या मनोकामना ह्या पूर्ण होत असतात.
आपण कथा ऐकत आहोत 3.5 शक्तिपीठांची. त्यामध्ये अर्धपीठ जर कोणतं म्हटलं जात असलं तर ते अर्धपीठ म्हणजे आपलं नाशिकचा जो गड आहे त्याला आपण सप्तशृंगी गड असं म्हणत असतो. दुसऱ्या भाषेमध्ये जाणूया तर आपण त्याला वणीचा गड असं म्हणत असतो. सप्तशृंगी मंदिर भारतीय उपखंडातील जे 51 शक्तिपीठ आहे त्यामधलं एक अति महत्वाचं आणि अत्यंत दर्शनीय स्थळ आहे भक्त हो. भगवान शिवाच्या पत्नी सतीने तिच्या वडिलांनी राजा दक्षाने शिवाला अपमानित केल्यानंतर यज्ञकुंडात जे उडी घेतली होती, आत्मदहन केलं होतं, त्यावेळेला शिवाने दुःखित होऊन त्या शरीराला स्वतःच्या मस्तकावरती धारण केलं होतं आणि संपूर्ण जगामध्ये फिरले होते. भगवान विष्णू त्यांच्या बाणाद्वारा तिचं शरीर छेदण्यात आलं होतं. त्यावेळेला तिच्या शरीरातील एक अंग इथे पडलेलं आहे आणि म्हणून हे अत्यंत महत्वाचं स्थळ म्हटलं जात असतं. आपल्या जवळ आहे अगदी परिसरामध्ये आपण पाहिलेलं असेल की एका गुफेमध्ये देवीची मूर्ती आहे, ते स्वयंभू आहेत, कोणी बनवलेली नाही. एवढंच नव्हे तर ते अष्टभुजा स्वरूपाने देवी तिथे प्रगट आहे. एवढंच नव्हे तर त्या देवीच्या मुखामध्ये विडा असतो, म्हणजे पानविडा असतो. त्या पानविड्याचं खूप मोठं तिथे महत्व आहे. मार्कंडेय ऋषी होऊन गेले, त्यांनी खूप उत्तमरित्या तिथे देवीची स्तुती केली होती, प्रार्थना केली होती, देवी प्रगट झाल्या होत्या. तेव्हापासून हे संपूर्ण परंपरा तिथे सुरू आहे. असं म्हटलं जातं की मार्कंडेय ऋषींनी तिथे देवी महात्म्याचे पठण केले होते. त्यांच्या मुखाने देवीची कथा एवढी सुंदर झाली होती, देवीचे महात्म्य त्यांनी एवढे सुंदर गान केले होते की ते ऐकण्यासाठी देवीने स्वतःचे जे डोके आहेत ते थोडेसे वाकवलेले होते.
म्हणजे मातेची जे मूर्ती आहे त्यामध्ये त्यांची जे मान आहे तशी ते माने खांद्यावरती नमलेली आहेत. एवढंच नव्हे तर एक हात त्या कानापर्यंत गेलेला आहे. म्हणजे कान देऊन त्या ऋषींची ते कथा तिथे ऐकू लागल्या होत्या देवी. त्या मार्कंडेय ऋषीच्या स्तुतीमुळे, प्रार्थनेमुळे देवी तिथल्या तिथे त्याच गुफेमध्ये एका अखंडित शिळेमध्ये त्या आकारित झाल्या, म्हणजे तिथल्या तिथे त्या स्थिर झाल्या आहेत. आणि तेव्हापासून तर आज दिवसपर्यंत त्यांचं दिव्य आणि अद्भुत दर्शन आपल्याला घडत आहे. भगवान राम ते ज्या वेळेला ह्या मार्गाने निघाले त्यावेळेला त्यांची सुद्धा तिथे गती झाली, त्यांची सुद्धा पाऊल तिथे पडलेले आहे. भगवान रामचंद्र त्यांच्या चरणांद्वारा हे संपूर्ण भूमी अंकित झालेली आहे. भक्त खूप खूप महिमा ह्या अर्धपीठाचा सुद्धा शास्त्रांमध्ये सांगितलेला आहे. जरी तुम्ही तिथे गेले आणि दर्शन घेतलं तरी सुद्धा आईची माया काय असते हे तुम्हाला दर्शन घेताच खेपी कळणार. असुरांचा नाश करण्यासाठी जरी त्या देवीने तिथे रूप धारण केलं होतं तरी सुद्धा त्यांच्या मुखक्रांतीवरती, मुखकमलावरती अत्यंत सुंदर हास्य आहे भक्त हो. त्यांच्या मंदिराच्या म्हणजे त्यांच्या गुफेच्या अवतीभोवती विविध पहाड आहे. किती आहेत? मुख्यतया 7 आहे. त्या सातही पहाडांचे 7 शिखर असे वरती आलेले आहेत आणि म्हणून त्या पूर्ण परिसराला सप्तशृंगी पहाड असं म्हणत असतात. आणि त्या पहाडाच्या नावानेच त्या देवीची सुद्धा नाव सप्तशृंगी असं पडलेलं आहे. म्हणजे दक्ष प्रजापतीची कथा त्यांच्या माध्यमातून सतीचं पुन्हा त्यांच्या घरी येणं आणि त्यानंतर त्यांचा देहत्याग आणि देहत्यागामधून 51 शक्तिपीठांची निर्मिती याची जी काही संक्षिप्त कथा आहे भक्त हो ते आपण इथे श्रवण केली.